2016मध्ये घडलेल्या भाजप कार्यकर्ते योगेश गौडा यांच्या खून प्रकरणी काँग्रेस आमदार Vinay Kulkarni यांची जामीन मंजुरी सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी रद्द केली आहे. त्याचबरोबर संबंधित खटल्याच्या न्यायालयासमोर आत्मसमर्पण करण्यासाठी एक आठवड्याची मुदतही दिली आहे. आजपासून एक आठवड्याच्या आत संबंधित खटल्याच्या न्यायालय किंवा तुरुंग प्राधिकरणासमोर आत्मसमर्पण करण्याचे निर्देश आमदार Vinay Kulkarni यांना सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. कुलकर्णी आणि अन्य आरोपींनी आपल्यावर लादलेल्या अटींचा भंग करून साक्षीदारांशी संपर्क साधण्याचा आणि प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचं न्यायालयाने नोंदवलं आहे. सीबीआयने दाखल केलेली पुनर्विचार याचिका स्वीकारून न्यायमूर्ती संजय करोल आणि सतीश चंद्र शर्मा यांच्या खंडपीठाने सर्व परिस्थितींचा विचार करून आरोपी क्रमांक 15 अर्थात Vinay Kulkarni यांना दिलेली जामीन मंजुरी रद्द केली आहे. आरोपीने एक आठवड्याच्या आत संबंधित न्यायालय किंवा तुरुंग प्राधिकरणासमोर आत्मसमर्पण करावं, असंही आदेशात नमूद करण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयानं असंही स्पष्ट केलंय की खटल्याच्या सुनावणीला आमच्या कोणत्याही निरीक्षणामुळे अडथळा येता कामा नये आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी संबंधित खटल्याच्या न्यायालयाला निर्देश देणे योग्य ठरेल. सीबीआयकडून Vinay Kulkarni यांच्यावर लावण्यात आलेल्या आरोपांबाबत सविस्तर निरीक्षण न करता थांबणं योग्य असल्याचंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. तथापि आरोपीने साक्षीदारांशी संपर्क साधण्याचा किंवा त्यांच्या मतांवर परिणाम करण्याचा प्रयत्न केल्याचं सूचित करणारे पुरावे पुरेसे असल्याचे खंडपीठाने आपल्या आदेशात नमूद केले. Vinay Kulkarni यांच्या वतीनं उपस्थित राहिलेल्या ज्येष्ठ वकील मणिंदर सिंग यांनी त्यांच्या पक्षकाराने लादलेल्या कोणत्याही अटींचा भंग केलेला नाही असं सांगून जामीन रद्द करण्याची मागणी फेटाळून लावू अशी विनंती केली. त्यांच्या पक्षकारांनी नेहमी जबाबदारीने वागले असून कधीही न्यायालयाच्या आदेशांमध्ये हस्तक्षेप केला नाही, असंही सिंग यांनी सांगितलं. सीबीआयच्या वतीने उपस्थित राहिलेल्या अतिरिक्त सॉलिसिटर जनरल SV Raju यांनी सह आरोपी चंद्रशेखर इंडी आणि कुलकर्णी यांनी आपल्या प्रभावाचा वापर करण्याचा प्रयत्न केला असून प्रॉसिक्युशन साक्षीदारांशी संपर्क साधण्याचा आणि त्यांच्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला अशी माहिती न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. धारवाड भाजप नेते योगेश गौड यांच्या हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या Vinay Kulkarni यांना 11 ऑगस्ट 2021 रोजी सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. मात्र साक्षीदारांना प्रलोभन दिल्याच्या कारणावरून सीबीआयनेही जामीन मंजुरी रद्द करण्याची मागणी करत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. आता सर्वोच्च न्यायालयाने सीबीआयची याचिका ग्राह्य धरत Vinay Kulkarni यांचा जामीन रद्द केलाय. Bureau report, KMM Marathi, Belgaum.